काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देवीदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराज आपल्या अध्यक्षीय भाषणात गाडगेबाबांचा गौरव करताना म्हणाले, गाडगेबाबा हे फार मोठे समाजसुधारक तर आहेतच, परंतु ते खरे संत आहेत. गाडगेबाबांनी आज गावोगावी स्वच्छता अभियान, व्यसनमुक्ती अभियान आणि पशुहत्या बंद करण्याविषयी केलेली जनजागृती अत्यंत प्रशंसनीय आहे. ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या श्री संत तुकाराम महाराजांच्या व्याख्येत बसणारे ते खरे साधू आहेत, खरे संत आहेत. गोरगरीब, दीन, अनाथ याविषयी त्यांना असणारा कळवळा हाच त्यांच्या जीवनाचा आणि त्यांच्या संतत्वाचा मुख्य गाभा आहे. भुकेलेल्यांना अन्नदान, तहानलेल्या जीवाला पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, गरिबांना शिक्षण आणि मुक्या प्राण्यांना अभय अशा अनेक गोष्टी करण्यासाठी ते आपल्या कीर्तनातून गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला असा गोपालकृष्णाचा सारखा जयघोष करीत सर्वांना सतत प्रेरणा देत असतात आणि त्यासाठी आपल्या देहाला अक्षरशः चंदनासारखा झिजवतात. आधी केले मग सांगितले या श्री समर्थ वचनाप्रमाणे ते आधी कृती करून नंतरच त्यासाठी इतरांना प्रोत्साहित करतात. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला च्या उद्घोषात हे त्यांचं कार्य अविरत सुरू आहे. त्यांच्या कार्याला माझ्या अनंत शुभेच्छा. असं म्हणून श्री महाराजांनी आपलं अध्यक्षीय भाषण थांबवलं. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला अशा उच्च स्वरात भगवान गोपालकृष्णाचा जयघोष करीत गाडगेबाबांनी आपल्या कीर्तनास सुरुवात केली. आपल्या कीर्तनातून श्री महाराजांविषयी बोलताना गाडगेबाबा म्हणाले, उच्चवर्णीय ब्राह्मण समाजातील एक वेदांचं अध्ययन करून वेदांत अंगात मुरवलेले आणि घरादारावर तुळशीपत्र ठेवून शेतीवाडीसह सोनं नाणं, पैसा अडका, धान्य, कपडा लत्ता अशी सर्व संपत्ती हे सर्वच काही गोरगरिबांना मुक्त हस्ताने दान करून आणि पुढे काखेत झोळी घेऊन दारोदारी भिक्षा मागत फिरणारे आणि आलेल्या भिक्षेतून दीन, अनाथ, गरीब, दुःखी, आंधळे, पांगळे, परित्यक्त यांना जवळ करून त्यांचा पुत्रप्रेमाने सांभाळ करणारे आणि म्हणूनच संतपदाला पोहोचलेले असे एक वैराग्यशील पुरुष आपल्या आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभले याचा मला आनंद आहे. नंतर दारू पिणारे, जुगार खेळणारे आणि आपल्या जिभेचे चोचले पुरविण्यासाठी मुक्या प्राण्यांची हत्या करणारे, आळशी, वाचाळ अशा या सर्वांची निंदा करीत आणि गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला चा मधूनमधून सारखा उद्घोष करीत त्यांचं कीर्तन झालं. कीर्तन संपल्यानंतर रात्री 1:30-2च्या दरम्यान त्यांच्याच गाडीने महाराज साखरखेर्ड्यास परत आले. कीर्तनात अध्यक्षस्थानी श्री महाराजांना पाहून आणि गाडगेबाबांचं श्री महाराजांविषयीचं बोलणं ऐकून या परिसरातील असंख्य मंडळी पुढे श्री महाराजांची अनुग्रहित झाली. असो. मनुष्याच्या जीवनावर संगतीचा परिणाम फार लवकर होत असतो. सत्संगतीने मनुष्य सन्मार्गाला लागतो तर कुसंगतीने वाया जातो, हे आपण व्यवहारात नेहमीच पाहत असतो. संतांच्या संगतीने आपल्या अंगी असणाऱ्या दुर्गुणांचे हळूहळू आपोआप उच्चाटन होते व संतांचे सद्गुण आपल्या अंगी प्रविष्ट होऊन ईश्वरभक्तीचा लळा लागून मनुष्य ईश्वराची प्राप्ती करून घेऊ शकतो. मोक्षप्राप्तीचे रहस्य सांगताना श्री ब्रह्मानंद महाराज सत्संगती हे परमार्थप्राप्तीचे सर्वश्रेष्ठ साधन असल्याचं सांगतात. कुसंगतीने मनुष्याचे जीवन कलंकित होते याचे उदाहरण आपण रामायणात पाहतो. मंथरेच्या अल्पसहवासाने रामावर सर्वाधिक प्रेम करणारी कैकयी रामाच्या विरोधात गेली. याहीपेक्षा श्रीमद भागवतात आलेलं अजामिळाचं आख्यान कुसंगतीचा सर्वाधिक दुष्परिणाम दाखवणारं आहे. त्यात केवळ दृष्टीने म्हणजे डोळ्याला जरी कुसंग घडला तरी मनुष्य कसा वाया जातो याचं अजामिळ प्रत्यक्ष प्रमाण आहे. ज्याला बुद्धियोग नाही असे आपण म्हणतो ते पशु देखील संत सहवासाने आपले दुर्गुण सोडतात. शेलगाव आटोळचे अण्णासाहेब देशपांडे यांचा अत्यंत द्वाड दुर्गुणी असणारा घोडा अण्णासाहेबांशिवाय कोणालाच हात लावू देत नसे. स्वारी करणे तर दूरच, कोणी स्वार झालाच तर त्याला उधळून फेकून देई, लाथा झाडे, चावे घेई. असा अत्यंत दुर्गुणी असणारा हा घोडा श्री रामानंद महाराज त्यावर स्वार होताच व त्यावर 4-6 मैलांची रपेट करून येताच अगदी गरीब गायीसारखा झाला. त्याने सर्व दुर्गुणांचा त्याग केला. टाकळीकर कीर्तनकार यांचा घोडा श्री गजानन महाराजांच्या अल्पशा सहवासाने असाच गरीब झाल्याचं, त्याने सर्व दुर्गुणांचा त्याग केल्याचं श्री गजानन महाराजांच्या चरित्रात आपण पाहतो. असो. साधक हो, परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांच्या स्पर्शाने गायीने कसा नाठाळपणा सोडला ते आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.